एक असतं पुण्य, दुसरं असतं महापुण्य आणि तिसरं म्हणजे ते जे केल्यावर स्वतः देव येऊन तुमचा सत्कार करतील. कुठेच कुंभमेळ्यामध्ये जायची गरज नाही. मराठवाड्यासाठी जर तुम्ही हे काम केलं तर तुमच्या येणाऱ्या 7 पिढ्या पुण्यानं धुतल्या जातील. पाणी पाजणं आपली संस्कृती, एक मिनिट, पाणी पिऊ घालणं आपली संस्कृती आहे आणि मराठवाड्याला पाणी पिऊ घालणं म्हणजे बाप देवीय विचार. आणि असाच एक देवीय विचार केला होता एका सरकारने. सत्तेत होते, गेले, आले, पण विचार इतका महान की तो भूतलावर यायला वेळच वेळ घेतोय. जरासं कोडं बाजूला ठेवूया. तुम्हाला कळलं असेल आम्ही बोलतोय मराठवाडा वॉटर ग्रीड प्रोजेक्ट विषयी. 8 वर्षापासून रखडलेला हा प्रोजेक्ट होता तरी काय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हातामध्ये पाण्याची बॉटल आणि हृदयामध्ये मराठवाड्यांसाठी संवेदना घेऊन तयार व्हा. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. आमच्या मराठवाड्यामध्ये पाण्याचा थेंब पडला की त्याचं बाष्पीभवन होऊन उडून जाईल अशी परिस्थिती आहे. याचा अर्थ असा नाही की आमच्या जवळ पाणी नाही. विदर्भाच्या कोरडवाहूला बागायती करून सोडू इतकं पाणी आमच्याकडे पडून आहे, पण फक्त धरणातच, दारातच येईना. म्हणून 2016 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मराठवाडा वॉटर ग्रीड प्रोजेक्ट म्हणून काही कागद आणले आणि राज्यासमोर ठेवले. पण बहुतेक कागद इतके जड होते की उचललेच गेले नाही. शेवटी त्या प्रोजेक्टचा खून केला गेला आणि त्याचा मुर्दा पाडला. आमच्याकडे काय बघताय असं मी नाही म्हणत, असं बोलले तत्कालीन उपमुख्यमंत्री गेल्या वर्षी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. जे आज प्रश्न विचारतात त्यांनीच हा प्रोजेक्ट थांबवला. आम्ही एका जिल्ह्यात काम पण सुरू केलं होतं आणि 8 जिल्ह्यासाठी टेंडर पण काढलं होतं, असं पण तेच म्हणाले. हा प्रोजेक्ट म्हणजे देवा भाऊचा महत्वाकांक्षी प्रकल्प, ज्यामध्ये 11 धरण एकमेकांशी लूप पद्धतीने जोडले जाणार आहेत किंवा होते, हे तुम्हीच ठरवा. आणि त्या 11 धरणाला जोडण्यासाठी 1330 किलोमीटर पाईपलाईन सुद्धा टाकली जाणार होती. ही लूप पद्धत म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आपल्या गल्लीमधलं रोजचं ते घरची साखर संपली, वाटी घेऊन जायचं, शेजाऱ्याकडून भरून आणायची. म्हणजे एका धरणात पाणी कमी पडलं की दुसऱ्या धरणातून वडायचं. या पद्धतीमुळे दिशा कुठे का असेना, उतार चढाव पाणी नेता येईल असं. प्रोजेक्ट परफेक्ट होतं, पण झालं तर परफेक्ट होतं ना. आणि या इतक्या भारी प्रोजेक्टसाठी फडणवीस सरकारने फेब्रुवारी 2018 मध्ये इस्रायलच्या मेकोरेट डेव्हलपमेंट अँड एंटरप्राइजेस कंपनीशी करार केला होता. बाप सर्व विलायती, काम भारीच पाहिजे असं. आणि ह्या प्रोजेक्टमुळे माझ्या मराठवाड्यातले 79 शहर, 76 तालुके, 12,978 गावांची तहान भागणार होती. छातीत आणून सगळे बोंबलत फिरू लागले, जसं आम्ही कधी पाणी पाहिलंच नव्हतं. आणि ह्या प्रोजेक्टसाठी पैसा पण लागणार.
गेल्या वर्षीपर्यंत याचा अंदाजित खर्च 15,000 कोटी इतका जवळजवळ अपेक्षित होता. आता काय उतार चढाव आले असतील आम्हाला माहिती नाही. खर्च भले तेवढा असेल पण सुरू तर करा. आणि या संपूर्ण प्रोजेक्टमध्ये सगळ्यात गमतीदार गोष्ट म्हणजे ajit pawar जेव्हा mahavikas aghadiमध्ये होते तेव्हा त्यांनी या प्रोजेक्टवर प्रश्न उचलला होता. वीज पुरवठा, निर्मिती आणि आता महायुतीमध्ये आहेत. आता काय बोलता, तेव्हा तर भयंकर गर्दा केला होता. पण तुम्ही ताण नका घेऊ. हा व्हिडिओ आवडल्यास satte pe satta YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तहान लागली असेल तर 20 रुपयांचा जार मागवा आणि तुमच्याकडे जारची किंमत वाढली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि PCODचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.